आजच्या ब्लॉगमध्ये आपण दोन वेगवेगळ्या प्रकारच्या भावना अनुभवणार आहोत. एक म्हणजे एका घरातील शिवभक्ती आणि दुसरं म्हणजे अख्ख्या गावच्या कोळी बांधवांचा सत्यनारायणचं पूजन. सुरुवात करू एका घरातून, जिथे एका ताईने केलेल्या कडक उपवासाचा आज चीज होणार आहे. तिने सोळा सोमवाराचं व्रत केलं होतं आणि आज तिची सांगता म्हणजे उद्यापन आहे. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत आमच्या गावच्या मासली बाजार बाजारात, जिथे आज मासे नाही तर सत्यनारायणची पूजा आहे.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे ना सोळा सोमवारचा आपण व्रतला इथं आपण पाटील घराण्यात आलो. कुठं आलो ते पण दाखवतो. ॲक्च्युली ना आज एकच होतं, तर बोललो एक एक दोन मिनिटाचे व्हिडिओज बनणार आहे, तर आता आपण काय करायचं. आणि येता येता रस्त्यात नाही दिसले आमच्या म देवा कोलीवाड्याच्या मच्छ मार्केटची पण पूजा आहे, ते पण तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघा. चला आता जाऊया आपण आतमध्ये. सोबत ना आई आईला घेतले, बरं बरं चला बोला. घराण्याला जामच गर्दी आहे. शैलेश जीवन पाटील रांगोळी मस्त काढते ना. मित्रांनो, आता तुम्हाला दाखवणार आहे सोळा सोमवाराचं उद्यापन. आपल्या हिंदू संस्कृतीत शंकराची भक्ती खूप साधी पण तितकीच कडक कडक मानली जाते. सोळा सोमवार हे व्रत खूप प्रभावी मानलं जातं.
पूजा सुरू आहे.
तुम्हाला कदाचित प्रश्न प पडला असेल की हे व्रत नक्की का करतात. यांना तुम्ही ओळखतच असणार, शाहीर जीवन पाटील यांच्याच घरी मी आता आहे. असं म्हणतात की स्वतः माता पार्वतीने भगवान शंकरांना पती म्हणून मिळवण्यासाठी हे हे व्रत केले होते. त्यामुळे जेव्हा एखादी मुलगी हे व्रत करते तेव्हा तिची इच्छा असते की तिचा भावी संसार सुखी संसाराचा असावा. फक्त लग्नासाठीच नाही तर घरातील कोणत्याही मोठी अडचणी दूर करण्यासाठी किंवा एखादी खास इच्छा पूर्ण कर करण्यासाठी सुद्धा अनेकजण हे व्रत करतात. पण त्यासाठी नियम खूप कडक असतात. आज 8 December दोन हजार पंचवीस आहे आणि आजचा या व्रताचा शेवटचा दिवस. मला प्रश्न पडला की जर आज हे व्रत संपतंय तर या ताईने याची सुरुवात नक्की कधी केली असेल? मी थोडं कॅलेंडरचं गणित मांडतो. सोळा सोमवार म्हणजे सलग सोळा आठवडे, चार महिने मागे जावे लागेल. नाही ते ना आता
कोणला देऊ न कोणला नको, बिचारी कन्फ्युज झाली ना. तिची एक्झाम पण आहे तिची.
डिसेंबर, नोव्हेंबर, ऑक्टोबर आणि सप्टेंबर. माझ्या हिशोबाने या ताईने साधारणपणे ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात पहिला सोमवार धरला असावा.
योगायोग बघा, दोन हजार पंचवीसमध्ये श्रावण महिना सुद्धा साधारण याच काळात आला होता. म्हणजे श्रावणातल्या पवित्र वातावरणात तिने या व्रताचा संकल्प केला असावा आणि आज ऐन थंडीत डिसेंबरमध्ये त्याची ही सुंदर सांगता होते. एवढे महिने सतत टिकून राहणे सोपं नाही. इथे तुम्ही बघताय की अनेक जोडपे बसले आहेत आणि ती मुलगी त्यांची पूजा करते. मला मगाशी नानांनी सांगितले की मुलीने सोळा ते अठरा जोडप्यांना बोलवले. एवढे जोडपे का प्रश्न पडला? यामागे एक खूप मोठं आध्यात्मिक कारण आहे. सोळा सोमवार हे शंकराचे व्रत आहे आणि शंकर पार्वती हे जगातील आदर्श जोडपे मानले जाते, आयडियल कपल. सोळा सोमवार असतात म्हणून प्रतिकारात्मक स्वरूपात सोळा विवाहित जोडप्यांना जेवायला बोलवून त्यांची पूजा केली जाते. या जोडप्यांमध्ये ती मुलगी साक्षात शंकर पार्वतीचे रूप पाहते. त्यांना मानपान देऊन ती मुलगी त्यांच्या पाया पडते. याचा अर्थ असा की जसं तुमचा संसार सुखाचा चालू आहे तसाच आशीर्वाद मलाही द्या. मला ना गावातला एक जण बोलला, तुझ्या व्हिडिओला एक दोनच लाईक येतात, तर तू व्हिडिओ का बनवत आहे? मी बोललो त्याला, ते एक दोन लाईकसाठीच व्हिडिओ बनवतो. घरातला हा शांत आणि पवित्र कार्यक्रम बघून आता आपण बाहेर पडलोय आणि हे बघा, आपण आलोय मासली बाजारात. एरवी इथे माशांचा वास आणि गोंगाट असतो, पण आज इथे सुगंधी अगरबत्तीचा वास दरवळतो. आज इथे सत्यनारायणची महापूजा आहे. कोळी बांधव आणि मासली विक्रेता महिला वर्षातून एकदा तरी ही पूजा आवर्जून करतात. का माहिती आहे? कारण कोळ्यांचा पूर्ण व्यवसाय हा निसर्गावर आणि त्या समुद्रावर अवलंबून आहे. समुद्राने दिलेले दान आणि व्यवसायात झालेली प्रगती याबद्दल देवाचे आभार मानण्यासाठी हे पूजन केले जाते. इथे गरीब श्रीमंत असा काही भेदभाव नाही. जो तो येतोय, नम नतमस्तक होतो आणि प्रसादाचा शिरा घेऊन जातो. आमच्या गावची हीच खरी गंमत आहे. एकीकडे त्या ताईने घरातल्या सुखी संसारासाठी केलेली प्रार्थना आणि दुसरीकडे कोळी बांधवांनी वर्तमान काळातल्या सुखासाठी मानलेले आभार. आमच्या फिश मार्केटचा व्हिडिओ हवा असेल तर व्हिडिओला खूप लाईक करा. तुमच्यापैकी कोणी सोळा सोमवाराचं व्रत केले का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आता ना लाईकसोबत एक आपल्याला ऑप्शन आलेलं आहे नवीन नवीन खूप जुनं झालेलं आहे, पण मला सांगता नाही आलं.
माझं सुरू नव्हतं झालं म्हणून मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय. एक ना नवीन ऑप्शन आलं, एक तर तुम्हाला कमेंटमध्ये दिसेल करताना किंवा हाईप हाईप म्हणून असं स्क्रोल साईडला केलं की हाईप म्हणून एक ऑप्शन दिसेल, ते करा आणि व्हिडिओला हाईप करा, म्हणजे ती व्हिडिओ अजून पुढे पुढे पोहोचत राहील माझी व्हिडिओ. आणि दुसरं एक ऑप्शन आलं आहे सुपर thanks म्हणून, तर तुम्ही मला thanks करा. काहीतरी कमेंट करताय ना तर ती मला पेमध्ये केली ना तर ती कमेंट हायलाईट राहील आणि तुमची को कमेंट टॉपला राहील. सुपर thanks करा मला एकदा. नवीन आलं ते ऑप्शन सुरू केलेत मी, तुम्ही त्याच्यावर हाईप क हाईप करा आणि कमेंटही करा, पे करा. फर्स्ट टाईम कोणाची असेल ना आपण त्याला व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची ती कमेंट आपण दाख दाखवणार. आणि अशा सुंदर आध्यात्मिक प्रवासासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.